नमस्कार. आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 आणि वेळ झालेली आहे 11:30चा वेळ झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आपण डायबॅक थोडक्यात किंवा विदर्भात म्हणतात की मररोग, काही भागात म्हणतात झाडं जाण्याचा प्रकार, काही जण म्हणतात की झाडाला बुरशी लागली, तर त्या झाडांना काय झालेलं आहे आणि काय करायचं आपण ते बघणार आहे. काही केमिकलचं शेड्यूल आहे आणि काही ऑर्गॅनिकमध्ये आहे, ते झाड आपण क्लिअर करणार आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. मी कोणतं झाड तुम्हाला क्लिअर केलेलं आहे आणि ते झाड तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग, तुम्ही जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आमचे दिसतील तुम्हाला. आणि हे व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा. चला मग शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपण काय टाकायचं झाडांना, जाणाऱ्या झाडांना आणि कशा प्रकारचे झाडं होते पहिले हे दाखवणार. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचे झाड पिवळे जर असतील, झाड तुमचं जर पिवळं असेल तर त्या झाडांना आपण काय करायला पाहिजे. पहिली महत्त्वाची गोष्ट, त्या झाडांना जर काडी पडलेली असेल तर ती काडी काढून घेणे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि काडी केव्हा काढायची, आता सध्या काढू नका बरं का शेतकरी बांधवांनो, कारण जिथं पाऊस असेल तर त्या ठिकाणी काढू नका. आणि काडी काढताना वल्यातून काडी काढायची, म्हणजे वाळेल काडी निघली पाहिजे. वल्यातून याच्यामुळे काढायची कारण ती फूट आहे का ती निघली पाहिजे तिथून, कारण झाडाची तिथून आगरी निघली पाहिजे. काही म्हणतात की मुगार निघली पाहिजे, काही म्हणतात पालवी फुटली पाहिजे, तर ती पालवी तिथून फुटली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ती छाटणी केल्याच्या नंतर स्प्रे घ्यायचा लगे बुरशीनाशकचा. तुम्ही बोर्डो घेऊ शकता प्लेन, किंवा रेडीमेड गोल्ड घेऊ शकता, किंवा ब्लू कॉपर घेऊ शकता. हे झाल्याच्यानंतर जाणाऱ्या झाडाला काय करायचं महत्त्वाचं म्हणतं. आता संपूर्ण ठिकाणी काय करतात बरेचसे जण की माल तुटून गेल्याच्यानंतर झाडांना पाणी देत नाही. संत्रा मोसंबीच्या झाडाविषयी आपण व्हिडिओ सांगत आहे या व्हिडिओमध्ये माहिती. तर शेतकरी बांधवांनो, आवर्जून हे व्हिडिओ नक्की ऐका तुम्ही. संत्रा मोसंबीवाले आणि संत्रा आणि मोसंबीवाले काय करतात की आंबेबहार जो तुटून गेला का त्याच्यानंतर झाडं आपण ताणावर देतो. आपण म्हणतो की आपली जमीन जड आहे, काळीची जमीन आहे, त्याच्यामुळं आपल्याला पाणी द्यायची काही गरज नाही, कारण पाऊस भरपूर आहे. जेणेकरून आपली जमीन भेंडार होते शेतकरी बांधवांनो, आपले झाड खराब होते आणि पानगळ व्हायला, त्याच्यामुळं आपल्या जमिनीनं आपण काळं पाणी देणं गरजेचं आहे. तर हे पाणी किमान जर तुम्हाला डिसेंबरमध्ये 20 तारखेला जर बगीचा फोडायचा असेल तर तुमचं पाणी नोव्हेंबरमध्ये बंद करा, ऑक्टोबरमध्ये पूर्ण पाणी द्या आणि नोव्हेंबरमध्ये 2 पाणी द्या. जर तुम्हाला जानेवारीमध्ये जर बगीचा फोडायचा असेल तर डिसेंबरपर्यंत पाणी द्या, नोव्हेंबरमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये पूर्ण 2 महिने पाणी द्या. ओल असेल तरी बी 2 तास पाणी द्या, पाऊस आता बंदच होणार आहे. त्याच्यानंतर काय करायचं, नोव्हेंबरमध्ये तुम्ही काडी काढल्याच्या नंतर त्याच्यावर बोर्डो आणि तुम्हाला रेडीमेड गोल्ड आणि ब्लू कॉपर या तिन्हीपैकी कोणतं बुरशीनाशक मारू शकता.
त्याच्यानंतर काय करायचं, आता सध्या जे झाडं तुमचे पिवळे आहेत त्या झाडांना आता ओलावा वगैरे चांगला आहे, बरोबर. तर तुमचं जर झाड बगीच्यामध्ये 10 झाडं असतील तर एक झाड समजा ह्या ठिकाणी, दुसरं झाड म्हणजे 10-12 गॅप आहे समजा, कसं की ह्या ठिकाणी हे झाड खराब आहे आणि दुसरं झाड खराब नाही आहे आणि मग चौथं झाड खराब आहे, तर मग काय करायला पाहिजे? तर शेतकरी बांधवांनो, त्या झाडांना आपण काही केमिकलच्या गोष्टी आहेत, केमिकलच्या गोष्टी ज्या आहेत तर ते बुरशीनाशक आणि कीटकनाशक, तर ह्या कशा टाकायच्या, कोणत्या पद्धतीने टाकायच्या हे बघणार आहे आपण. तर तुमच्या झाड जे आहे हे नक्की तुमचं क्लिअर होईल, जेणेकरून केमिकल वापरायचं, त्याच्यानंतर 20 दिवसांनी आपलं ऑर्गॅनिक असतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट 8 दिवसांनी आपण ते ऑर्गॅनिक वापरायचं नाही. जर जास्त प्रमाणात जर तुमचं झाड खराब असेल तर परत ती जी ड्रेसिंग करायची, जे मी ड्रेसिंग सांगणार आहे. चला मग बघूया झाडापाशी मी शेतकरी बांधवांना सांगतो काय करायचं नेमकी. आणि आपण हे बघू शकता, हे झाड पूर्ण आहे का, पूर्णपणे हे दाखवा, हे पूर्णपणे म्हणजे खराब झालेलं झाड होतं, हे पूर्ण खोड खराब आहे त्याचं बघा, या साईडनं हे पूर्ण लगे. आणि हे बघा ही डबी पूर्ण खराब होतं हे ते पूर्ण. आता हे बघा हे कसं मालाची फिनिशिंग वगैरे दाखवा. आणि तुम्ही जे म्हणताय समजा वल्या, बरेचसे जण काय करतात ती वल्यातून काडी मारत नाही, त्याचा फायदा सांगतो आणि तोटा सांगतो. ही वल्यातून मारलेली त्याच्यामुळे इथून फूट झालेली आहे. आणि बघा याला 3 मोसंबी आहेत. जर तुम्ही ओली जी काडी असते तिथून जर मारली ती फूट होते, आणि जर कोड्यातून समजा जी सुकलेली काडी तिथून जर मारली तर फूट होणार नाही, जे नाही करून तुमची परत काडी वाळत चालते, तर वल्यातून मारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे जे खोड दाखवलं मी तुम्हाला, ह्या खोडाला काय करायचं, एक आळं टाईप करून घ्यायचं. चला मग मी सांगतो शेतकरी बांधवांना तुम्हाला, आळे टाईप करून घ्यायचं बांधवांना. आता हे झाड तुम्हाला मी झाड बी बघू शकता, प्रचंड प्रमाणात त्याच्यावर माल बी आहे. हे झाडाचं खोड बी बघू शकता, पूर्ण गेलेलं झाड वाचवलेलं आपण. प्रचंड प्रमाणात बघा मालाची शायनिंग वगैरे सगळी एकदम ओके लगे, काहीच अडचण नाही या झाडाला बी. या झाडाची बी फांदी खराब झालेली होती बघा, आणि झाडा पण पूर्ण कव्हर केलेलं, म्हणजे एक बाजू तिची पूर्ण हे झाली होती, पूर्ण रिकवर केलेली होती आपण. आता दुसरं बी झाड दाखवतो परत. हे झाड बी बघू शकता तुम्ही, हे झाडाचं पूर्ण खोड हे झालेलं आहे बघा. आणि हे झाड पूर्ण म्हणजे पूर्ण खोडच लगे गेलेलं आहे आणि इकडूनच थोडंसं त्याचं राहिलेलं आहे, पूर्ण रिकवर केलेलं आहे बघा इथं बी. आणि ही एवढीच फांदी आहे समजा त्याला, तरी इतक्या प्रचंड प्रमाणात कॅनोपी आणि माल आहे बघा. हे बघा कॅनोपी कशी आहे आणि माल बी कसा आहे बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त कॅनोपी लगे. म्हणजे स्टोरेज बघा किती तयार झाले त्याच्यामध्ये. आणि या फांदीला बघू शकता तुम्ही किती प्रचंड प्रमाणात माल आहे.
बघू शकता. म्हणजे कॅनोपी आणि मालाची चकाकी एक नंबर आहे. म्हणजे तुमचं बी झाडं अशा प्रकारे तुम्ही नीट करू शकता. आणखीन झाडं दाखवतो मी तुम्हाला. ह्या बी झाडाला प्रचंड माल आहे, हे बी जाणार झाड होतं. कॅनोपी एक नंबर आहे तिची, मालाची चकाकी बघा तुम्ही कशी, एक नंबर फिनिशिंग आहे त्याला. हे झाड बी बघू शकता तुम्ही आणि याला माल बी आहे आणि कॅनोपी बघा तुम्ही. हे बी झाड जाण्याचं अवस्थेत होतं तरी आपण हे झाड क्लिअर केलेलं आहे. हे बघा, ह्याचं खोड बी कसं झालं आणि हे बघा पूर्ण म्हणजे हे खोड पूर्ण खराब झालेलं होतं, हे पूर्ण खराब. हे वर हे बघा, पण कॅनोपी त्याला एक नंबर आलेली आहे. म्हणजे खूप स्टोरेज बी तयार आहे ह्या झाडामध्ये. बघा जाणारं झाडा पण नीट केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे झाड तुम्हाला मी जे दाखवलंय त्याला काय करायचं, खोडापाशी जे आहे ते पूर्ण आळं करून घ्यायचं. म्हणजे साईड नाही का आपली जी ठिबकची नळी असते, ठिबकच्या नळीचं ते तोंड आहे का रिटर्न आणायचं समजा, आणि त्यापाशी त्या झाडापाशी नळीचं तोंड टाकून द्यायचं. तर ते आळं भरलं का थोडं थोडं माती लावायची साईडनं, म्हणजे झाडाने लावायची, त्या आळ्यात थोडं पाणी साचलं पाहिजे. तर त्या आळ्यात पाणी झालंय का तर त्यांना काय करायचं मग, आपलं जे रेडीमेड गोल्ड आहे आणि किनॉल फॉस आणि रेडीमेड गोल्ड त्या झाडांना टाकायचं. मग टाकण्याची पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. 5 लिटरची बकेट घ्यायची, त्याच्यामध्ये 4 लिटर पाणी घ्यायचं. रेडीमेड गोल्डची जर तुमचं जास्त डॅमेज जर झाड असेल, रेडीमेड गोल्डची एक पुडी टाकून द्यायची त्याच्यामध्ये. पुडी टाकताना त्या झाडांना आपण औषध टाकणार आहे बरोबर, तर पुडी टाकल्याच्या नंतर आपलं बोट लावायचं अजिबात नाही, कारण ती रेडीमेड गोल्डची पुडी ॲटोमॅटिक विरघळते पन्नी सकट. त्याच्यानंतर किनॉल फॉस 25 ml टाकायचं. हे जास्त डॅमेज झाडांना टाकायचं. जर मिडियम डॅमेज, जर मिडियम पिवळं जर झाड असेल तुमचं, तर मग रेडीमेड गोल्ड किती टाकायचं? रेडीमेड गोल्ड तुम्ही 25 ग्रॅम घेऊ शकता आणि किनॉल फॉस 20 ml घेऊ शकता. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्ही आळं भिजल्याच्या नंतर काय करायचं, ते टाकल्याच्या नंतर पूर्ण बकेट त्या झाडाच्या खोडावर ओतून द्यायची. त्याच्यानंतर हे जे झाड आहे असे जितके बी झाड असतील तर रेडीमेड गोल्ड आणि किनॉल फॉसने पूर्ण धुवून घ्यायचं हे झाड, महत्त्वाचं. आणि ज्या ठिकाणी अशात जर पाऊस होत असेल तर तुम्ही लगेच टाकू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज आमुषा संपणार आहे, आमुषा जर दुसऱ्या दिवशी जर टाकलं तुम्ही, दुसऱ्या दिवशी टाकल्याच्या नंतर तुम्हाला 1001% तुम्हाला रिझल्ट भेटणार. झाडं जाण्याचा जो प्रकार आहे तुमच्याकडे 1001% तुमचं झाड जाणार नाही. आणि असं जर तुम्हाला प्रत्येक झाडाला जर करायचं असलं तर मग तुम्ही प्रत्येक झाडाचं प्रमाण जे आहे तुम्हाला मी प्रत्येक जण हिरवं जे झाड आहे तर त्याचं एक सांगतो मी. मग तुम्ही काय करायचं, एक 15 ग्रॅम रेडीमेड गोल्ड घ्या आणि 15 ml किनॉलफॉस घ्या. हे प्रत्येक झाडाला टाकू शकता, कारण तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही प्रत्येक झाडाला टाकायला पाहिजे, तर प्रत्येक झाडाला टाकू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे झाड आहे हे खराब झाड बरोबर, तर मग बाजूच्या बी झाडाला तुम्हाला टाकावं लागेल. तुम्हाला जरी हिरवं जर दिसलं, कारण हे जे झाड आहे आपण ही याच्यात बुरशी आलेली, पण बाजूच्या झाडाला बी फायटोपथोरा नावाची जी बुरशी तर ती पांगत चालते आणि त्या झाडांना ती बुरशी जाणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इकडल्या झाडाला जाणार आणि तिकडल्या जाणार, म्हणजे चारू बाजूने जी झाडं असतात ती हिरवे जरी असले तरी त्यांना बी टाकायचं. मग त्यांना कसं टाकायचं, ते बी झाडं भिजून घ्यायचे अशाच प्रकारे, पण त्यांना कमी प्रमाणात टाकायचं, जेणेकरून ते बी झाड त्याला बुरशीचा अटॅक होऊ नये आणि ते झाड पिवळं होऊ नये, त्याच्याकरता त्या बी झाडाला टाकायचं. कशामुळं की तुमच्या अवधार झाडं जाणार नाही आणि ते बाजूचं जे झाड आहे ते बी पिवळं पडणार नाही, तिची मालाची जी फिनिशिंग आहे ती बी येईल. आणखीन एक महत्त्वाचं मला सांगायचं शेतकरी बांधवांनो, जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट बांधवांनो सांगतो तुम्हाला, जर माझं नियोजन तुम्हाला घ्यायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे माझा स्क्रीनवरती, त्याच्यावरती संपर्क करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या फळांची साईज होत नसेल तर तुम्हाला जानेवारीपासून किंवा आतापासून तुम्हाला पूर्ण स्टोरेज पासून पूर्ण आंब्या बहारचं पूर्ण नियोजन घ्यावं लागेल तुमची, जेणेकरून तुमची फळाची साईज होईल, जेणेकरून तुमच्या डायबॅगने जे झाडं जातात ते बी वाचवू आपण आणि नक्की तुमच्या उत्पन्नात बी वाढ करू. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्या कॅनोपीत बदल होणार, तुमच्या उत्पन्नात वाढ होणार, तुमचे जे झाडं जाणार आहेत ते बी आपण वाचवू. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही जर तुम्हाला जर अडचण आली तर मला नक्की तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करू शकता. धन्यवाद बांधवांनो.